नमस्ते फ्रेंड्स, उन्हाळा हळूहळू सुरू झालेला आहे आणि त्याचसाठी आज आपण दाटसर असं मटका दही कसं बनवायचं ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला काय होते ना की दही पातळ बनते किंवा आंबट बनून तयार होते, तर त्यासाठी काही टिप्स देखील सांगितलेल्या आहेत, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. अगदी पाहता क्षणी कोणालाही खाण्याची इच्छा होईल असेच दाटसर दही आज आपण बनवणार आहोत आणि ते सुद्धा अगदी मडक्यामध्ये थंडगार असं दही आज आपण बनवतोय. उन्हाळ्यामध्ये असे हे दही खाणं शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरतं, त्यामुळे अगदी आवर्जून दही हे बनायलाच हवं. मडक्यामध्ये दही कसं लावायचं आणि त्याचबरोबर मडकं साफ कसं करायचं ते देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. दही बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे दूध. ज्या पद्धतीचं दूध आहे त्याच त्याच्यावरती दही कसं बनतं ते ठरतं. त्यामुळे शक्यतो कधीही असं दही बनवताना म्हशीचं दूध वापरावं, म्हणजे म्हशीच्या दुधामध्ये फॅट जास्त असतं आणि असं आपल्याला भरपूर फॅट असणारं दूधच इथे वापरायचं आहे. आता इथे मी 1 लिटर म्हशीचं दूध तापवून थंड करून घेतलेलं आहे. पूर्णपणे थंड करायचं नाही, कोमट असंच आपल्याला हे दूध वापरायचं आहे. म्हणजे आपण दुधामध्ये बोट घालतोय आणि बोट घातल्यानंतर ते 2 ते 3 सेकंद आपण होल्ड करून ठेवतोय, म्हणजे आपल्या हाताला सहन होतंय इतपत आपल्याला हे दूध कोमट करून घ्यायचं आहे. दाटसर दही बनवण्यासाठी फुल फॅटच दूध आपल्याला इथे वापरायचं आहे. दूध तापवताना त्यामध्ये जरा देखील पाणी घालायचं नाहीये, ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. दही बनवतानाचं मडकं जे असतं ना ते स्वच्छ असावं, शक्यतो धुतलेलं असावं, त्याचा आंबट वास येत नसावा, असंच आपल्याला इथे हे मडकं वापरायचं आहे. आणि त्यामध्ये आपण जे इथे कोमट गार करून घेतलेलं दूध होतं ना तर ते पूर्णपणे असं ओतून घ्यायचं आहे. दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण जे दही बनवण्यासाठीचं विरजण वापरणार आहोत तर ते शक्यतो ताजं असावं, आंबट नसावं आणि त्याचबरोबर दाटसर असंच असायला हवं. यावरच आपलं दही कसं बनणार आहे ते ठरणार आहे. 1 लिटर दुधासाठी इथे आपण 2 चमचे दाटसर असं ताजं विरजण मी इथे वापरलेलं आहे. आता हे विरजण पूर्णपणे या दुधामध्ये चमच्याच्या मदतीने असं मिक्स करून घ्यायचं एकसारखं. 8 ते 10 तास आपल्याला हे जे दही आपण लावलंय ते असंच बाजूला एकदम अशा गरम ठिकाणी किंवा किचनच्या कोपऱ्यामध्ये त्याच्यावरती एखादा नॅपकिन किंवा शॉल अशी टाकून द्या थंडीमध्ये, थंडी असेल तर. आणि 8 ते 10 तासानंतर ते आपण जे दही लावलं ते चेक करायचं आहे आणि मस्त असं दाटसर इथे दही बनवून तयार देखील झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, तुम्हाला इथे मी मडकं पूर्णपणे क्रॉस करून दाखवते तर ते अजिबात बाजूला निघत नाहीये किंवा त्यातून पाणी देखील बाहेर आलेलं नाहीये. तर छान असं दाटसर अगदी दही इथे बनवून तयार झालेलं आहे. चमच्याने तुम्हाला इथे मी दही काढून सुद्धा दाखवणार आहे एका प्लेटमध्ये, तर तुम्ही बघू शकताय चमचा अगदी एकदम आतपर्यंत घातल्यानंतर सुद्धा त्याच्यामधून पाणी वगैरे बाहेर आलेले नाहीये. अतिशय दाटसर आणि मस्त असं पाहता क्षणी खाण्याची इच्छा होईल असं दही इथे बनवून तयार झालेलं आहे.
आता इथे मी तुम्हाला मडकं दही लावल्यानंतर 2 ते 3 दिवसांनी साफ कसं करायचं ते देखील सांगते. तर ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ असतं ना, तर त्या पिठाने इथे आपण हे मडकं स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि पिठाच्या मदतीने आपण हे मडकं पूर्णपणे घासून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. तरी पण मडक्याचा आंबट वास जात नसेल तर लिंबाची फोड कापायची आहे अर्धी आणि त्या लिंबाच्या फोडीने मडकं आतल्या बाजूने चोळून पूर्णपणे स्वच्छ असं घासून घ्यायचं आहे आणि मग मडकं अतिशय सुंदर आणि स्वच्छ असं निघून तयार होतं आणि मग आपण पुन्हा याच्यामध्ये नवीन दही लावू शकतो. तर कशा वाटल्या तुम्हाला आजच्या टिप्स? आवडल्या असेल तर रेसिपीला लाईक, शेअर नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूयाच, तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.